आरोग्याच्या स्थितीबद्दल त्या ठिकाणी मार्गदर्शन नमस्कार माझं नाव माझं नाव डॉक्टर अभिजित तोडा आहे मी पवार साहेबांना बोलतो आहे थोडस फिजिकल एक्झरशन झाल्यामुळे छातीत कफ झालेला आहे म्हणजे छातीत थोडस कंजेशन आहे आणि आम्ही योग्य त्या तपासण्या पाठवलेल्या आहेत आणि ट्रीटमेंट चालू आहे आता कंडिशन एकदम स्टेबल आहे आणि तपासणी आल्यावरतीच आम्हाला जे काही त्याच्यात बदल करायचा असेल ते बदल करू आता तपासणी तपासणीचे रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही आता काही सांगू शकत नाही आता कंडिशन स्टेबल आहे आणि तपासणीचे रिपोर्ट आल्यावरतीच आम्ही पुढची ट्रीटमेंट काय बदल करायचं ते ठरू थोडस फिज मी सांगितलं फिजिकल एक्झर्शन असल्यामुळे थोडंसं कंजेशन झालेलं आहे आणि आता सगळे व्हायटल पॅरामीटर्स सगळे स्टेबल आहेत आता तरी काही नाही पवार साहेब आता रूम मध्ये आहेत आयसू मध्ये नाहीये बिकॉज ऑफ फिजिकल एक्झर्शन देर वॉज सम कंजेशन इन द चेस्ट वी हॅव सेंट स्टार्टेड इन्व्हेस्टिगेशन अप्रोप्रिएट ट्रीटमेंट द फर्दर मॉडिफिकेशन इन द ट्रीटमेंट विल बी डिसाइडेड द Uh, investigation reports. Uh, he is admitted to a private room, and at the moment, all the vital parameters are stable. What, what is, is the, the, reason the reason they are admitted? By vital parameters, you mean uh, the oxygen level, uh, the blood pressure.

सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आपण अजिबात हॉस्पिटलला येऊ नका कारण हॉस्पिटलमध्ये इतरही सर्व पेशंट आहेत आणि आत्ताच जसं डॉक्टरांनी सांगितलं की पवारसाहेबांची तब्येत आता नॉर्मल आहे आय सी यू मध्ये पवारसाहेब नाही आहेत एका प्रायव्हेट रूममध्ये आहेत आत्ताच त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करून आलेलो आहे त्यामुळे कुठेही काही घाबरण्यासारखं टेन्शन घेण्यासारखं अजिबात नाही गेल्या बारा तेरा दिवसामध्ये फिजिकल स्ट्रेस म्हणजे तुम्ही बघितलं असेल पवार साहेब स्वतः बऱ्याच ठिकाणी जात होते लोकांना भेटत होते त्याच्यामुळे थोडासा स्ट्रेस आलाय आणि आपण ज्याला कंजेशन म्हणतो म्हणजे कफ हा थोडासा काही प्रमाणात तिथं झालेला आहे आता पुढच्या काही वेळामध्ये रिपोर्ट येतील माझ्या अंदाजाने इथंच एखाद दोन दिवस ठेवलं जाईल आणि गाडीलीच त्यांच्या प्रायव्हेट गाडीली मुंबईला साहेबांना त्या ठिकाणी नेलं जाईल त्यामुळे कृपा करून इतर पेशंटच्या हितासाठी इथं कुणीही गर्दी करू नये पवार साहेबांना कोणालाही त्या ठिकाणी भेटता येणार नाही कारण का इथल्या हॉस्पिटलचा प्रोटोकॉल हा योग्य पद्धतीने फॉलो केला पाहिजे असं सुप्रियाताईंचं आणि आमच्या सर्वांचंच त्या ठिकाणी मत आहे रखा। देखो पवार साहब की नदियाँ अभी बहुत अच्छी है आ, उनके टेस्ट वहाँ पे किए गए हैं उनको कहाँ पे भी आईसीयू में नहीं रखा गया उनको प्राइवेट रूम में वहाँ पे रखा गया है कोई भी सपोर्ट वहाँ पे उनको अभी नहीं लग रहा जब भी रिपोर्ट आएगा उसके बाद डिसाइड किया जाएगा कि उनको पूना में रखा जाएगा या मुंबई में रखा जाएगा प्राइवेट व्हीकल से पवार साहब यहाँ पे आए हैं और सब कुछ नॉर्मल है सब कार्यकर्ता को मैं विनती करता हूँ कि यहाँ पे जो हॉस्पिटल है बहुत आ, इत आ, इत आ, अदर पेशेंट्स यहाँ पे है उनको तकलीफ न हो इसीलिए कोई भी यहाँ पे मत आए और कंटिन्यूसली टाइम इंटरवल के बाद मैं खुद या सुप्रिया ताई या डॉक्टर कार्यकर्ता हो या तमाम महाराष्ट्र के लोग हो उनको अपडेट देना जाए